नमस्कार. माझ्या घरी जसे चायनीज लवर लोक आहेत तसे तुमच्या घरी पण आहेत का? सगळ्यांना बाहेर जाऊन चायनीज खायला फार आवडतं ना? पण तुम्हाला माहिती आहे का, त्या बाहेरच्या चायनीजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अजिनोमोटोचा उपयोग केला जातो, जो आपल्या शरीरासाठी अजिबातच चांगला नाही आहे. त्यामुळे मी तर ठरवलं आहे खूप कमीत कमी वेळा आपण बाहेर जायचं, जास्तीत जास्त वेळ जेवढं आपल्याला घरचं मुलांना देता येईल तेवढं घरीच करायचं. आणि मग ही रेसिपी आपल्या मुलांना फार आवडते लॉलीपॉपची, तर मी म्हटलं आज आपण घरी करूया आणि मुलांना पण खुश करूया. तर साधारण हे आता 1 किलोच्या आसपास आहे, जे मी स्टिकमध्ये कट करून आणलेले चिकन आहे. लॉलीपॉपच्या ह्याच्यात ते देतात आपल्याला, तयार मिळतं दुकानात, म्हणजे चिकन शॉपमध्ये तुम्ही सांगितलं ते करून देतात. तर आलं लसूण पेस्ट टाकले, त्यामध्ये मी मीठ टाकले, काळी मिरी टाकली. आता हे आपण छान मॅग्नेट करून ठेवणार आहोत आणि चिली फ्लेक्स टाकूयात. ह्याऐवजी तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. आता हे तिखटाचं प्रमाण थोडं तुम्ही लहान मुलांना देणार असाल तर कमी जास्त करा. त्याचबरोबर व्हिनेगर वापरूया आपण एक छोटे 2-3 चमचे. याऐवजी लिंबाचा वापर पण तुम्ही करू शकता व्हिनेगर नसेल तर. त्याचबरोबर आपण यामध्ये डार्क सोया सॉस टाकूया, साधारण एक 2 चमचे. त्याचबरोबर हे शेजवान चटणी टाकली मी 1 मोठा चमचा. आता यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकूया, एक 2 चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर लागणार आहे आणि 3 चमचे मैदा. त्यामध्ये एक अंडा पण टाकूया. आणि त्या हाताने व्यवस्थित चोळून ह्याला आपण मॅग्नेट करून ठेवणार आहेत. म्हणजे काय होतं, जेवढं जास्त वेळ हे मुरलं जाणार तेवढं छान आतपर्यंत हा मसाला लागतो. आणि जेव्हा आपण फ्राय करतो ना तेव्हा त्याची आतपर्यंतची टेस्ट आहे ना खूप सुंदर लागते. त्यामुळे आपण व्यवस्थित प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि साधारण वेळ असेल तर 15 ते 20 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे छान हे मॅग्नेट होतात. आणि आपण मग नंतर फ्राय करायला घेणार आहोत. त्याच्या आधी आपण हे व्यवस्थित चोळून लावून घेऊया मसाला सगळ्या चिकनला. आता आपल्या व्यवस्थित लावून झालं आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि साधारण 10 ते 15 मिनटं आपण याला छान मॅग्नेट होऊ देऊया. आता 10 ते 15 मिनटं झालेत, मी फ्रीजमधून काढलं आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मसाला त्याला कोट झाला आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवूया पॅनमध्ये. तेल व्यवस्थित आणि कडकडीत गरम होऊ द्यायचं.
गॅस स्लो करायचा आणि मग ह्यामध्ये आपण एक एक लॉलीपॉप टाकून घेऊया. एका बाजूला एका साईडला व्यवस्थित खरपूस भाजल्यानंतर आपण ते लॉलीपॉप पलटून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने छान फ्राय करायचे. साधारण या पॅनमध्ये जेवढे बसतील एवढे मी लॉलीपॉप यामध्ये टाकून घेते. आता माझी एक बॅच फ्राय करून झाली, आता मी दुसरे बॅच फ्राय करते. आपण हे छान असे ॲपल लॉलीपॉप जे बाहेर खातो ना, एकदम तशीच सेम टू सेम टेस्ट येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि आता आपले फ्राय झाले दोन्ही बाजूनी छान, तर आपण काढून घ्यायचे. थोडे पलटून घेऊया एक साईडने अजून थोडेसे. ही जी फ्राय करण्याची प्रोसेस ती स्लो गॅसवर करा एकदा त्याचं कोटिंग पकडल्यानंतर, म्हणजे आतपर्यंत छान फ्राय होतात. आता आपण ते ज्यात फ्राय केलं त्यातलंच थोडंसं तेल मी ह्यात शिल्लक ठेवलं आहे आणि ह्यामध्ये आता आपण थोडीशी एक ग्रेव्ही स्ट्रक्चर करणार आहोत, म्हणजे मसाला करणार आहोत त्याचा. तर त्यासाठी आलं आणि लसणाचे हे तुकडे आहेत जे बारीक चॉप करून घेतले. आता हे व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचे. आता ह्यामध्ये आपण कट केलेले व्हेजेस टाकणार आहोत. ह्यामध्ये गाजर टाकू शकता, कॅप्सिकम, कांदा, तुम्हाला आवडतील ते व्हेजेस तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. पण मी ह्यामध्ये फक्त शिमला मिर्च आणि कांदा ॲड केला आहे. आणि हा थोडासा तेलावर आपण परतून घ्यायचा आहे. थोडंसं यामध्ये मीठ ॲड करूया. खूप जास्त हे शिजवायचं नाही आहे, कारण एनिवे नंतर ते शिजणार आहे लॉलीपॉप बरोबर. तर ह्यामध्ये आपण थोडंसं सॉसेस ॲड करूया. थोडा डार्क सोया सॉस, त्याचबरोबर रेड चिली पावडर आहे, सॉरी ग्रीन चिलीची पेस्ट आहे, टोमॅटो केचप आणि आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या वेळेला गॅसचा फ्लेम हाय ठेवा, म्हणजे छान शिजलं जातं. आणि ॲपल लॉलीपॉप घरीच करून बघा आणि आवडले तर मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you.